तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण विकास कृषी प्रदर्शन 2025 मध्ये आलो. त्यात काही शेतकरी मित्र महेश कारल्याची व्हरायटीच्या प्लॉटमध्ये उभे आहेत. त्यांना तो प्लॉट कसा वाटला आपण थोडक्यात त्यांच्याकडनं जाणून घेऊ. चला दादा नमस्कार. कुठून आले तुम्ही?
मानकापूर.
मानकापूरवरून. तर आता तुम्ही विकास कृषी प्रदर्शन 2025 येथे लाईव्ह डेमो प्लॉटमध्ये उभे आहात. तुम्ही बरेच प्लॉट पाहिले, धोबडी मिरची, मिरची, काकडी, दोडका सगळे प्लॉट पाहिले. तर तुम्हाला प्लॉट कसं काय वाटला इथं?
प्लॉट एक नंबर आहे, सगळेच प्लॉट चांगले आहेत. आणि त्यात सगळ्यात मस्त वाटला हा कारल्याचा प्लॉट.
प्लॉट महेश कारल्याची व्हरायटी तुम्हाला कशामुळे ही तुम्हाला छान कशामुळे वाटली?
महेश कारले होते. सेटिंग म्हणा, ह्याचा कलर, ह्याचं वजनदार, हात लावलं तर वजन भरपूर आहे याला कारल्याला.
भरपूर. बरं.
आणि शेतकऱ्याला परवडण्यासारखं आहे. सेटिंग भरपूर आहे, काटेरी दिसायला देखणेपणा चांगला आहे.
तर तुम्ही काय सांगू शकता काका व्हरायटी बद्दल?
हाय, चांगली, छान आहे.
छान आहे ना?
चांगलं आहे.
काटा वगैरे कसं वाटतं तुम्हाला?
हो, चांगलं आहे. फळ भरीव आहे.
हा, हा.
त्यामुळे वजन वगैरे चांगलं असणार.
बरं. मार्केटला गेल्या गेल्या व्यापाराची मागणी कशी राहील याला मग?
मार्केटला चांगलं चालेल.
चांगलं चालेल.
चालणार, हमखास चालणार.
बरं. आणि व्हायरसला कसं काय वाटतं काका तुम्हाला?
बाहेर काय दिसत नाही ना.
व्हायरस काहीच दिसत नाही तुम्हाला. बरोबर.
मार्केटला पण छान चालेल आणि सालीला जाड असल्यामुळे वाहतुकीला पण चांगले हे चांगले ते दिसायला हा हा मोडत नाही.
चांगले. काटा कडक असल्यामुळं, लांबच्या वाहतुकीला पण चालू शकते.
लांबच्या व्हरायटीला पण चालू शकते चांगली.
महेश कारल्याची व्हरायटी कशी? छोटा पॅकेट छोटा पॅकेट.
बडा धमाका. बडा धमाका.
हा शेतकरी मित्रांनो, महेश कारल्याची व्हरायटी ही छोटा पॅकेट आणि बडा धमाका आहे. एकसारखी साईज, कलर, मार्केटला बी खूप डिमांड असलेली व्हरायटी म्हणजे Ardour Seedsची महेश. लागवड करायची असेल तर नक्कीच Ardour Seedsची महेश व्हरायटी लागवड करा. माझ्या संपर्क क्रमांक 7030058775 या नंबरवर नक्कीच संपर्क साधा. धन्यवाद.